भक्तीपणा आणि खरेपणा पाहिला असता नुसत्या नावातीलच संभाजी नाही तर शिवकालीन संभाजीची हा फक्त आपला गुरुच देऊ शकतो. तिथे गुगल मात्र निकामी ठरते. एखादा खलाशी झटत असतात. अतिशय सात्विक आणि भक्तिमय असा स्वभाव असलेल्या सरांचा यांना विनंती करते की त्यांनी पुढे येऊन सरांना हे चित्र.
वतीने नववी बचे वर्ग शिक्षक श्री वाळुंज सर स्वतः. धन्यवाद पुन्हा. इकडे इकडे सर, इकडे बघा सर, इकडे. विद्यालयाच्या वतीने शिक्षक मनोगतातून विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक प्राध्यापक श्री जी आर हसे सर यांना विनंती करतो की सरांच्या प्रती पोखरकर परिवाराच्या वतीने श्री अगस्ती एज्युकेशन सोसायटीस देणगी स्वरूपामध्ये देणगी देण्याची त्यांची इच्छा आहे. या देणगीचा धनादेश संपूर्ण पोखरकर परिवाराच्या वतीने या ठिकाणी सुपूर्द केला जात आहे. श्री अगस्ती एज्युकेशन सोसायटीचे कार्याध्यक्ष सन्माननीय श्री शिरीषजी नायकवाडी सर व सन्माननीय श्री सतीशजी नायकवाडी सर यांना हा धनादेश. पोखरकर सरांचे स्नेही सन्माननीय श्री प्रदीपजी भाटे यांचाही या ठिकाणी सत्कार संपन्न होत आहे. त्यांनाही विनंती आहे, सत्कार स्वीकारण्यासाठी आपण पुढे यावं.
कदाचन हे ब्रीद घेऊन आदिवासी आणि दुर्गम भागामध्ये ज्यांनी ज्ञानाची गंगा आणली त्या आदरणीय या संस्थेचे संस्थापक गुरुवर्य बाळा नायकवडी सर तथा बाबांच्या पवित्र स्मृतीस प्रथमतः अभिवादन करतो. आज या ठिकाणी आमचे मित्र या विद्यालयाचे सेवानिवृत्त शिक्षक आदरणीय एस डी पोखरकर तथा संभाजी धर्मराज पोखरकर सर यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा या ठिकाणी विद्यालयाच्या प्रांगणामध्ये अतिशय दिमागदारपणानं साजरा होत आहे. या कार्यक्रमाचे या निमित्तानं या कार्यक्रमाचे अध्यक्ष या गावचे माजी सरपंच सन्माननीय धोंडीभाऊ चव्हाण मामा, व्यासपीठावर उपस्थित या गावचे सरप उपसरपंच सन्माननीय सुभाष शेठ गायकर, या संस्थेचे कार्याध्यक्ष सन्माननीय शिरीषजी नायकवाडी सर, सतीशजी नायकवाडी सर, या गावचे माजी सरपंच सन्माननीय भारत आरोटे सर, सन्माननीय कारभारी बापू आरोटे मामा, उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, सर्व संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, माजी विद्यार्थी, सर्व शिक्षक बंधू आणि विद्यार्थी मित्र, मनाने दिलदार, बोलणं दमदार, वागणं जबाबदार, कामामध्ये खबरदार, नेतृत्व शानदार, सर्व असे सर्वसमावेशक अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे एस डी पोखरकर सर यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. आज सरांचा निरोप व सदिच्छा समारंभ आयुष्याच्या उतरणीला हळूहळू उतरत आहे. चालता चालता पायामध्ये बळ तेवढे जपत राहावे. कर्तृत्वाची उंची तुमच्या आश्वास आम्हास सर्वांस ठावे. तुमच्या आठवणींच्या इंदोळ्यावर नित्य सदा झुलत राहावे, नित्य सदा झुलत राहावे. आदरणीय सर म्हणजे एक संघर्षशील व्यक्तिमत्व, निर्भीड वैचारिक शैली, उत्तम संघटन शैली, आदर्श शिक्षक, प्रशासनाची उत्तम जाण असणारे कुशल शिक्षक, अशा अनेक भूमिका आयुष्याच्या या रंगमंचावर साकारणारा अष्टपैलू व्यक्तिमत्व आमचे आदरणीय पोखरकर सर. सरांविषयी बोलणं कितीही बोललं तरी कमी आहे. अशा या व्यक्तिमत्वाचा जन्म पंचवीस बारा एकोणीसशे पासष्ट, खरं तर तो नाताळचा दिवस आणि या दिवशी या व्यक्तिमत्वाचा जन्म झाला. प्राथमिक शिक्षण सुगाव बुद्रुक या ठिकाणी त्यांचं झालं. सरांचं शिक्षण M A B Ed Hindi. नोकरीला खऱ्या अर्थाने एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये कोतुळ या ठिकाणी जे काही साळवेंनी डीएड ओपन केलं होतं त्या डीएड कॉलेजमध्ये एक वर्ष सरांनी अध्यापनाचं काम केलं आणि एकोणीसशे नव्वद पंच्याण्णव मध्ये महाड कॉलेज या ठिकाणी ज्युनियरचं काम केलं. खरं तर व्यासपीठाला आणि आपणा सर्वांना सांगायला मला त्यामध्ये काही गैर वाटणार नाही. सरांचं त्या काळामध्ये नानासाहेब माने एक शिक्षण उपसंचालक होते आणि त्यांचा जो काही पॅटर्न आला त्यामध्ये सरांची खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी मान्यता नाकारली गेली. अन्यथा सर त्या ठिकाणी महाड कॉलेजला अध्यापनाचं काम करीत असते. आणि त्याच दरम्यान तीस मार्च एकोणीसशे ब्याण्णव मध्ये या विद्यालयाचे माजी प्राचार्य सरांचे वडील आदरणीय धर्मराज पोखरकर सर यांचं निधन झालं आणि सर्व कुटुंबाची जबाबदारी सरांवरती खऱ्या अर्थानं पडली. दोन भाऊ, दोन बहिणी, आई या सर्वांचं जबाबदारीचं जे काही काम होतं हे आदरणीय सरांवरती पडलं.
सरांबद्दल जर सांगायचं ठरलं तर एक कुटुंबवत्सल माणूस, एक भोळं व्यक्तिमत्व, धार्मिक वृत्ती. आमचे शिवजयंती असेल, गणेश उत्सव असेल, कुठलाही कार्यक्रम असेल, आम्हाला कधी ब्राह्मणाची गरज भासली नाही. निश्चितपणानं ती उणीव या ठिकाणी या शाळेला या पुढील कालखंडामध्ये भासेल यामध्ये किंतु नाही. खऱ्या अर्थानं हिंदू धर्माचे पाईक, शिवचरित्राचे, शिवविचारांचे पुरस्कर्ते आदरणीय व्यासपीठाला या ठिकाणी नम्रपणानं सांगेल, सरांनी एक व्रत केलेलं आहे की जे सत्तावीस वर्षापासून फाल्गुन वद्य तृतीयेला शिवजयंतीसाठी शिवनेरीवरती सर सहकुटुंबानं जातात आणि त्यांचं ते व्रत आहे की जेव्हा मी नसेल तेव्हाच ते थांबेल, तोपर्यंत सर सातत्यानं शिवजयंती उत्सवासाठी शिवनेरी किल्ल्यावरती जातात. निश्चितपणानं आपणा सर्वांना या गोष्टीचा अभिमान आहे. सार्थ अशा स्वरूपाचा अभिमान या ठिकाणी सरांचा आपणा सर्वांना वाटतो. नेहमी कामावरती एस डी पोखरकर सरांची श्रद्धा आणि ते सातत्यानं म्हणायचे की काम चुकवू नका, काम जर चुकवलं की वरचा निश्चितपणानं परमेश्वर पाहतो आहे आणि त्याचा हिशोब मात्र प्रत्येकाला त्या ठिकाणी द्यावा लागेल. अशा या व्यक्तिमत्वाचा खरं तर सर जेव्हा या ठिकाणी जुलै एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये ज्युनियरला ब्राह्मणवाडा या ठिकाणी आपल्या ज्युनियरला आले तेव्हा सीएचबी पोस्ट होती, मान्यता नव्हती आणि त्या कालखंडामध्ये सरांनी एक दोन वर्ष काम केलं. शहाण्णवला ते बीएड झाले आणि मग ते असतील या विद्यालयाचे सेवानिवृत्त शिक्षक आमचे मित्र सन्माननीय प्रशांत पाटील सर असतील, मी असेल, आम्ही सर्व तिघांनी नॉन ग्रँट बेसिसवरती सीएच वरती कामाला सुरुवात केली आणि मग पुढे पंचवीस नऊ सत्त्याण्णवला आदरणीय बाबांनी पोखरकर सरांना माध्यमिककडे नियुक्ती दिली आणि तिथपासूनचा हा जो काही अखंड अशा स्वरूपाचा प्रवास, एक चांगलं अध्यापनाचं काम गेले अठ्ठावीस वर्ष या विद्यालयामध्ये सातत्यानं सर करतायत. जास्त न बोलता माझ्या कुटुंबाच्या वतीनं सह्याद्री माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर वृंद, सर्व विद्यार्थी, पालक या सर्वांच्या वतीनं त्यांना उर्वरित आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. याबरोबरच अगस्ती एज्युकेशन सोसायटी माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर सेवकांची पतसंस्था, या पतसंस्थेचे सर्व सन्माननीय सभासद, ठेवीदार व हितचिंतक या सर्वांच्या वतीने सरांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. उदंड असं आरोग्यदायी आयुष्य लाभो खंडेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. खरं तर आज या विद्यालयातील गुणवंत, ज्ञानवंत, बुद्धिवंत असे असलेले आपले शिक्षक माननीय संभाजी धर्मराज पोखरकर सर यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या संस्थेचे विश्वस्त कार्याध्यक्ष तसेच व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व ज्ञानवंत, बुद्धिवंत, गुणवंत, तसेच आमचे मामा अकोले न्यायालयाचे विधितज्ञ ॲडव्होकेट सदानंदजी पोखरकर साहेब, त्याचबरोबर आमचे दुसरे मामा शांताराम साबळे सर, या विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक सोनवणे सर, सर्वच या विद्यालयातील स्टाफ. खरं तर आज आमच्या माझ्याबरोबर पत्रकारिता क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे या विद्यालयाचे शिक्षक संभाजीराजे पोखरकर या परिवाराचे आणि आमच्या परिवाराचे घनिष्ठ संबंध, जसं काही वेळ यावा आणि काही प्रसंग कुणापाशी कथन करावा असे प्रसंगामध्ये अवधान असल्यानंतर यांच्याकडे मार्गदर्शन घ्यावं असे पोखरकर परिवार आज या विद्यालयामध्ये त्यांनी हजारो नव्हे तर लाखो विद्यार्थी घडवले आणि हे विद्यार्थी घडवत असताना विद्यार्थ्यांनी देखील शिक्षकांच्या प्रती ऋण राहणं हे कर्तव्य असतं. म्हणून सह्याद्री विद्यालय ब्राह्मणवाडा माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये काम करत असताना अनेक विद्यार्थी घडवत असताना या विद्यालयाने नेहमीच गुणवत्ता पुढे नेण्याचं काम केलेलं आहे. निकालाची परंपरा या मागे देखील चांगल्या प्रकारे होते आणि या विद्यालयाच्या माध्यमातून या ठिकाणी आज जरी ते सेवानिवृत्त झाले असले तरी पोखरकर परिवार आणि नायकवडी परिवाराचे संबंध हे नेहमी संस्थेच्या दृष्टीने देखील तेवढेच महत्त्वाचे होते. आज त्यांनी या ठिकाणी या विद्यालयासाठी एकावन्न हजार रुपये देणगी स्वरूपात संस्थेला दिले असले तरी संस्था ही देणगी स्वरूपातच चालू असते. या विद्यालयामध्ये मी नेहमी सांगत असतो, आपण ज्या विद्यालयामध्ये शिकत असतो त्या विद्यालयातून आपण पुढे गेल्यानंतर मग तो उत्कृष्ट शेतकरी असो, उत्कृष्ट उद्योजक असो, उत्कृष्ट पत्रकार असो, तो ज्या क्षेत्रात जाईल त्याने इतर दान धर्म करण्यापेक्षा आपण ज्या शाळेमध्ये शिकलो त्या शाळेला एक दातृत्वाचा हात दिला तर येणारे आपले छोटे भाऊ असेल, बहीण असेल, त्यांना देखील या ठिकाणी चांगल्या सुविधा प्राप्त होऊ शकतात. असं काम या अगस्ती रुरल एज्युकेशनचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी गुरुवर्य बाबा नायकवडी यांनी केलं आणि शिक्षणाची कवाडे ही संपूर्ण तालुक्यात उघडली. खरं तर अगस्ती एज्युकेशन रुरल एज्युकेशनच्या बाबतीमध्ये जर पाहिलं तर या संस्थेमध्ये कधीही राजकारणाचा वास कधी आलेला नाही आणि गुणवत्ता, शिस्तप्रियता या संस्थेने जपलेली आहे. आणि हे कार्य खरं तर या संस्थेचे जे शिक्षक आहेत, चतुर्थ श्रेणी कर्मचारी आहेत, यांनी जपलं आहे. असाच एक आदर्श या संस्थेने भविष्यकाळामध्ये चालू ठेवला आहे. या संस्थेचे कार्याध्यक्ष श्रीजी नायकवडी सर असेल, त्यांचे बंधू असेल, त्यांच्या मातोश्री असेल, यांनी देखील या ठिकाणी सर्वोदय या विद्यालयासाठी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं म्हणून आमच्या बहुजनांचे मुलं, काल परवाच मी कळसेश्वर विद्यालयामध्ये त्यांचं एक बातमी माझ्याकडे आली होती, त्यांनी सांगितलं होतं का बहुजनांच्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाची दारे खुली केली आहे. खरंच आहे, आज प्रत्येक भागामध्ये गेल्यानंतर, इंग्रजी माध्यमात गेल्यानंतर ध्रुव अकॅडमीसारख्या इयत्ता पहिलीच्या वर्गाला वर्गातील विद्यार्थ्याला एक लाख रुपये फी मोजावी लागते. आणि आज आपली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असेल, हे माध्यमिक विद्यालय असेल, या ठिकाणी मिळणारं शिक्षण, या ठिकाणी होणारा विद्यार्थी हा I S अधिकारी बनू शकतो. चांगल्या प्रकारचे विद्यार्थी घडवले आहे. म्हणून आज स्पर्धेच्या युगामध्ये या संस्थेने अनेक विद्यार्थी घडवले. म्हणून मी कायम बातम्या माझ्या आल्यानंतर बघत असतो, या विद्यार्थी या शाळेमध्ये माजी विद्यार्थी मेळावा घेतला जातो आणि माजी विद्यार्थी मेळावा घेतल्यानंतर त्या माजी विद्यार्थ्यांना मी नेहमी सांगत असतो, पहिली ते चौथी, चौथी ते सातवी, सातवी ते दहावी आणि दहावी ते बारावी यामध्ये जे आपले मित्र तयार होतात हेच खरे मित्र शेवटपर्यंत एकमेकाच्या जिव्हाळ्याचे संबंध निर्माण करत असतात. नंतर माणसाकडे पैसा आल्यानंतर जी मैत्री तयार होती ती लोभाची मैत्री तयार होती आणि ह्याच माध्यमातून जुने मित्र जर एकमेकाला भेटले तर त्यांच्या जुन्या आठवणी जागृत केल्या जातात. हे काम या संस्थेने सुरू केलं. म्हणून या संस्थेच्या माजी विद्यार्थी मेळाव्याला येणारे सर्व, कुणी उद्योजक असेल, कुणी एक सामाजिक काम करत असेल, या सर्वांनी येऊन एक दातृत्वाचा हात देऊन एक सामाजिक हात पुढे करून एक चांगली चळवळ उभी केली. असंच कार्य या संस्थेने या शिक्षकांवर जो विश्वास ठेवला आणि या शिक्षकांनी देखील चांगले आदर्श विद्यार्थी घडवले. म्हणून आपण नेहमी म्हणतो, आपण एखादा खासदार असेल, आमदार असेल, त्याला माजी म्हणतो, पण आपला शिक्षक आपल्या समोर आल्यानंतर तो कितीही मोठा उंचीवर असला तरी तो आपण काय म्हणतो, ते माझे शिक्षक. आपण त्याला माझे हा शब्द कधीच वापरत नाही. आपण आपुलकीने सांगत असतो हे माझे शिक्षक आहे. म्हणून मी नेहमी सांगत असतो, आपण देखील एक चांगल्या शेतकरी कुटुंबातील विद्यार्थी आहात. आपण देखील उंचीवर जर गेला, चांगल्या क्षेत्रामध्ये नावलौकिक प्राप्त केला तर आपल्या शाळेसाठी एक आपल्या कमाईतील एक रुपयातले पंचवीस पैसे शाळेसाठीच मदत करा अशी मी आपणास विनंती करतो. या ठिकाणी मला येण्याचा योग आला. खरं तर या कार्यक्रमासाठी सकाळी मला मामांचा फोन आला आणि मी सोलापूर जिल्ह्यामध्ये काल केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्यासोबत आमचे कार्यक्रम होते, पण या कार्यक्रमाला येणं हे माझं भाग्य समजतो. कारण मी पहिलं सांगितलं, माझ्या कुटुंबाच्या बाबतीमध्ये या पोखरकर परिवाराचे बरेच संकटकालीन मदतीचा हात होता, असाच हात आमच्यावर द्या आणि या विद्यालयाच्या बाबतीमध्ये जे जे चांगलं करण्याचं काम असेल, मग चुकीच्या कामाला मग ते चुकीचं काम असेल तर त्याला आम्ही नेहमी लेखणीच्या माध्यमातून हे करू, पण चांगल्या कामाला प्रसिद्धी देण्याचं काम आम्हाला मिळो ही सदिच्छा व्यक्त करतो. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी संयोजकांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बाबासाहेब.
सरांच्या सेवानिवृत्तीचा जो कार्यक्रम आहे ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या गावचे माजी उपसरपंच चव्हाण मामा, आपल्या अगस्ती एज्युकेशन संस्थेचे कार्याध्यक्ष श्रीजी नायकवाडी सर, सतीशजी नायकवाडी सर, त्याचप्रमाणे आमचे मित्र भारत आरोटे सर, माजी उपसरपंच कारभारी बापू आरोटे, त्याचप्रमाणे पोखरकर सरांचे मोठ मोठे बंधू आमचे मार्गदर्शक ॲडव्होकेट सॉरी धाकटे बंधू ॲडव्होकेट पो पोखरकर साहेब, त्याचप्रमाणे गोकुळजी आरोटे, आमचे मित्र इरफान कादरी, त्याचप्रमाणे आमचे गुरुवर्य माजी प्रा प्राचार्य आव्हाड सर, निकम सर, त्याचप्रमाणे त्यांच्या सम समवेत आलेले माजी प्राचार्य वाकचौरे सर, त्याचप्रमाणे पोखरकर सरांचे सर्व नातेवाईक आप्तेष्ट की जी सेवानिवृत्तीच्या ज्या शुभेच्छा आहेत त्या त्यांना देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे आपल्या विद्यालयाचे विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सर्व, पुन्हा मान्यवराचं नाम उल्लेख राहिला असून गर्दी स्टेजवर खूप आहे तर मी क्षमा मागतो. आता आज आपण खऱ्या अर्थाने सरांची सेवापूर्ती सोहळा एक दोन महिने आपण लेट घेत आहोत, परंतु काहीतरी शाळेच्या काही थोडीशी लगबग होती त्यामुळे कार्यक्रम थोडासा लेट धरलेला आहे. आणि सरांविषयी सांगायचं झालं तर आपणा सर्वांना सर ज्ञात आहे की सरांनी या शाळेमध्ये विद्यादानाचं काम हे कशा पद्धतीने केलेलं आहे. जर सरांविषयी सांगायचं झालं तर मी अकरावीच्या बॅचचा, मला वाटतं कॉलेजच्या बॅचचा सरांना ज्यावेळेस ह्या शाळेमध्ये अपॉइंटमेंट अपॉइंटमेंट मिळाली आणि ते माध्यमिकवर जरी त्यांची अपॉइंटमेंट असली तरी अकरावीच्या बॅचचा मी त्यांचा पहिल्या पहिल्या बॅचचा मी विद्यार्थी आहे अपॉइंटमेंटचा. आणि योगायोग असा आहे की आज सेवापूर्ती सोहळ्यासाठी देखील त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही स्टेजवर उपस्थित आहे. म्हणजे अठ्ठावीस वर्षाची जी सर्व्हिस सरांनी केलेली आहे त्या सर्व्हिसचा एक विद्यार्थी म्हणून, एक गावकरी म्हणून आणि एक गावातील प्रशासक म्हणून मला सरांच्या कामाच्या सर्व गोष्टी सर्व सर्व गोष्टी ज्ञात आहे. आणि सरांचा विषय सांगायचं झालं, सरांच्या कुटुंबाविषयी सांगायचं झालं तर सरांनी विद्यादानाचे काम या ठिकाणी केलेलंच आहे, परंतु सरांच्या अगोदरची पिढी आमचे आदरणीय धर्मराज पोखरकर बाबा असतील, त्या पहिल्या पिढीने या गावामध्ये एक विद्यादानाचं काम केलेलं आहे आणि विद्यादानाचं काम त्या काळापासून करत असताना त्या दानाबरोबरच समाजसेवेचं समाजसेवा सुद्धा ह्या गावामध्ये बाबांनी केलेली आहे. आणि म्हणून ह्या कुटुंबाला एक वेगळ्या वेगळ्या प्रकारचा आदर ह्या ब्राह्मणवाडा गावामध्ये आहे. कारण बाबा असतील, बाबानंतर आपले पोखरकर सर असतील आणि पोखरकर सरांबरोबरच या गावाची एक वेगळी नात ॲडव्होकेट संभाजी पोखर ॲडव्होकेट पोखरकर साहेब असतील, त्यांच्याबरोबर एक सामाजिकतेने एक वेगळ्या पद्धतीची नाळ या कुटुंबाबरोबर जोडलेली आहे. आणि सर जरी रिटायर झालेले असले तरी आपणा सर्वांना ज्ञात आहे की दोन महिन्यापूर्वी सर रिटायर झाले, परंतु सरांनी रिटायरमेंट मला वाटतच नाही घेतलेले आहे. कारण तो कारण आपल्या दहावीचा जो पोर्शन अपूर्ण होता आणि आपल्याला आत्ता सध्या हिंदीचे शिक्षक अवेलेबल नव्हते, परंतु सरांनी कुठल्याही मागं न पुढे न पाहता एक दोन आतापर्यंत ज्ञानदानाचं काम अविरतपणे रिटायर रिटायर रिटायरमेंट नंतर सुद्धा या शाळेमध्ये खऱ्या अर्थाने चालू ठेवलेलं आहे. यातच खऱ्या अर्थाने सरांचा स्वभाव, त्यांची इच्छाशक्ती यामध्ये दिसून येते. आणि ह्या दोन पिढ्यांनी तर काम तर केलेलंच आहे, परंतु सरांनी तिसरी पिढी, सर हे एक धार्मिक संप्रदायातून सरांचं कुटुंब आलेलं असल्यामुळं एक धार्मिक बाबतीत सांगायचं ठरलं तर सरांच्या सुकन्या आहेत त्या कीर्तनाचं काम करतात आणि ही तिसरी पिढी देखील आपल्या परिसरामध्ये ज्ञानदानाचं, संप्रदायातल्या संप्रदाय असेल, आपल्या धर्माचं काम असेल, ती ही तिसरी पिढी आपल्या परिसरामध्ये ब्राह्मणवाडा आणि ब्राह्मणवाडा परिसरामध्ये करत आहे. आणि सरांचं जर शिक्षणाच्या बाबतीत झालं तर सरांनी शिक्षण तर मुलांना दिलं, परंतु शिक्षणामध्ये इतके समागाशी सरांनी सांगितलं, प्रास्ताविक करताना सर शिकवत असताना इतके तल्लीन मनाने शिकवत होते की मी सरांचं शिक्षण पाहिलं असेल आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना सर आता शिकवत असतील त्यांनी सर्वांनी पाहिलं असेल, सर शिकवताना इतके तल्लीन व्हायचे की सर शिकवताना त्या विद्यार्थ्यांबद्दल बरोबर एखादी कविता असेल, एखादा धडा असेल, शिकवत असताना इतके मंत्रमुग्ध व्हायचे की सर स्वतःचं भान हरपत होते आणि अगदी पाच पाच मिनिटं सर डोळे उघडत नसतील याची याची सर्व तुम्हाला तुम्ही सर्वांनी पाहिलेलं असेल. इतके तल्लीन होऊन की स्वत माणूस स्वतःला कोणी कधी विसरत नाही. जो माणूस स्वतःपेक्षा आपल्या कामावर प्रेम करतो, आपल्या कर्तृत्वावर प्रेम करतो, खऱ्या अर्थाने हा सरांचा आदर्श यानंतरच्या आलेल्या पिढीने असेल किंवा यानंतरचे जे आपले शिक्षक असतील या शिक्षकांनी खऱ्या अर्थाने सरांचा आदर्श घेणे गरजेचं आहे. आणि तरच एक चांगल्या पद्धतीची नाळ विद्यार्थ्यांबरोबर जोडली जाऊ शकते. सर, मी आपल्याला खात्रीशीर सांगतो की आपले जे माजी विद्यार्थी असतील, माझ्यापासून जे माजी विद्यार्थी अठ्ठावीस बॅचेस आपल्या हाताखालून गेलेले असतील, ह्या अठ्ठावीस वर्षातील तुम्ही ज्या ज्या बॅचला शिकवलेलं आहे एकही विद्यार्थी तुमचं कार्य, कर्तृत्व, ज्ञानदानाचं काम आणि त्यांना समाजात ज्या पद्धतीने तुम्ही उभं केलेलं आहे ते कधीच विसरणार नाही. तुम्ही शिकवलेले अधिक अधिक विद्यार्थी क्लास वन ऑफिसर आहेत, विविध क्षेत्रामध्ये काम करतात, राजकीय क्षेत्रात माझ्यासारखे राजकीय क्षेत्रात, व्यापारी क्षेत्रात काम करतात, परंतु तुमच्या आदर्शाने तुम्ही जी गुणवत्ता दिली असेल, तुम्ही जे ज्ञान दिलं असेल किंवा तुम्ही जे समाज समाजासाठी योगदान देण्याचं आम आमच्यावर ज्ञानरूपी मार्गदर्शन केलं असेल त्या ज्ञानरूपानेच आमचे आम्ही सर्व विद्यार्थी त्याचा अनुलोकन करतो आणि या इथपर्यंत आलेलो आहे. सर, स्टेजवर खूप गर्दी आहे, बोलण्यासारखं खूप काही आहे, परंतु वेळेचं बंधन आहे. नऊ वाजता आपला कार्यक्रम सुरू होणार होता, परंतु आपले पाहुणे लेट आल्यामुळे कार्यक्रम थोडासा उशीर झालेला आहे. विद्यार्थी नऊ वाजल्यापासून मैदानात बसलेले आहेत, म्हणून मी जास्त काही बोलणार नाही, परंतु आपल्याला भावी जीवनासाठी, भावी आयुष्यासाठी मी गावच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो आणि आपलं जीवन, पुढील जीवन सुख समृद्ध आणि भरभराटीचं जावो अशी शुभेच्छा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे मला ज्ञात आहे, तुम्ही जरी रिटायर झाले असले तर तुम तुमचं ज्ञानदानाचं काम बाकी थांबणार नाही, एवढी मला शाश्वती आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.